राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर महायुतीमधील भाजप, शिंदे गट आणि ajitpawar गट यांच्यात एकत्र लढायचं की वेगळं यावरून चर्चा तापल्या होत्या. मात्र आता मुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर स्पष्ट भूमिका मांडली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचे prafulpatel यांनी गरज पडल्यास स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत. भाजपमध्ये निवडणुकांसंदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार पक्षाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि निवडणूक समितीकडे आहे. आम्ही महायुतीसोबत निवडणुका लढणार आहोत. काही ठिकाणी जर शक्य नसेल तर मैत्रीपूर्ण लढती होतील, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ठामपणे सांगितले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील असाच सूर धरला. सर्व निवडणुका mahayuti म्हणून एकत्र लढू. कुठे वाद झाला तर मैत्रीपूर्ण लढत होईल. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना तशाच सूचना दिल्या आहेत. कोणत्याही संभ्रमात राहू नका, असं ते म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट नेते prafulpatel यांनी जाहीर केलं की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शक्य तिथे युती करू, पण शक्य नसेल तर आम्ही आमच्या ताकदीवर स्वबळावर लढणार. एकंदरीत राज्यातील स्थानिक निवडणुकांसाठी mahayuti एकत्र लढण्याच्या तयारीत आहे. काही अपवादात्मक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील. मात्र राष्ट्रवादी ajitpawar गटाने आपली स्वतंत्र तयारीही सुरू ठेवली आहे.